भाग आपण काँटम फिजिक्स आणि वेगवेगळे विषय पाहतोय. आज आपण पाहतोय quantum physics आणि telepathy, अर्थात मनाच्या लहरीचं अदृश्य विज्ञान. नमस्कार मित्रांनो आणि माझ्या आनंदी असो. तुम्ही कधी विचार केलाय का की तुम्ही कोणाचं नाव घेता आणि त्याच क्षणी तो व्यक्ती तुम्हाला फोन करतो, किंवा तुम्हाला अशा पद्धतीची घटना घडते, काहीतरी फोटो दिसतो, किंवा ती व्यक्ती स्वतः समोर येते, किंवा कोणीतरी काहीतरी विचारते असं जाणवतं, अगदी काही न बोलताच? हे सगळं योगायोग असतं का? का यामागं काही अदृश्य ऊर्जा जी विज्ञान आज आपण क्वांटम एनर्जी म्हणून समजून घेण्याचा प्रयत्न करतोय ते असतं? मला तुम्हाला हेच सांगायचं की मानवी मेंदू आणि क्वांटम विचार, आपल्या मेंदू हा फक्त पेशींचा समूह नाहीये, तो एक क्वांटम संगणकासारखा म्हणजे क्वांटम प्रोसेसर म्हणतो तसा आहे. प्रत्येक विचार, भावना आणि स्मृती या फक्त रासायनिक प्रतिक्रिया नाहीयेत, तर त्या कंपनाच्या ऊर्जा लहरींच्या स्वरूपामध्ये कार्य करतात. Quantum physics सांगतं की प्रत्येक कण एकाच वेळी अनेक स्थितींमध्ये अस्तित्वात असतो, यालाच आपण सुपरपोजिशन म्हणतो. अगदी तसंच आपल्या विचारांच्या कंपनांच्या लहरी अशाच असतात की ज्या योग्य दिशेने प्रवास करत असतात. तुम्हाला आणखी एक शब्द तुम्ही ऐकला असेल फिजिक्स मधला, क्वांटम एन्टँगलमेंट आणि मानवी संबंध. काय असेल बरं? क्वांटम हा जगातला सर्वात विलक्षण गोष्ट आहे या क्वांटम जगातली, ती म्हणजे एन्टँगलमेंट. आता एन्टँगलमेंट म्हणजे काय, तर दोन कण एकमेकांपासून लाखो मैल दूर असले तरी एक कण बदलला की दुसरा त्याच क्षणी बदलतो. वेळ आणि अंतर यामध्ये काहीही अडथळा ठरत नाही. आता कल्पना करा, जर हे कण एकमेकांशी असे जोडलेले असू शकतात तर मानवी चेतना जी स्वतः ऊर्जा स्वरूपात आहे ती देखील एकमेकांशी जोडलेली असू शकत नाही का? यालाच प्राचीन भाषेमध्ये मनसंवाद किंवा telepathy असं म्हणतात. म्हणजे जेव्हा दोन मनामध्ये भावनिक ऊर्जात्मक नातं निर्माण होतं, कंपन निर्माण होतं, त्यातूनच telepathy निर्माण होते. तेव्हा एकाच कंपन लहरीवरती दोघं जुळतात आणि एकमेकांच्या मनामध्ये काय चाललं आहे किंवा एकमेकांची आठवण, एकमेकांचे विचार आणि एकमेकांचं वर्तन हे एकसारखं होण्यास सुरुवात होते. आणि म्हणूनच तुम्ही बघितलं असेल की आईला मुलाचं दुःख लगेच जाणवतं, किंवा तुमचं एखाद्या व्यक्तीवर खूप प्रेम असेल तर त्याला काही त्रास झाला तर तुम्हाला त्रास होतो, किंवा कोणालाही तुम्ही मनापासून आठवण काढली की तो तुम्हाला फोन करतो. केवळ विचारांद्वारे संदेश पाठवण्याचे प्रयोग झाले आणि अनेक वेळा परिणाम हे योगायोगापेक्षा जास्ती प्रमाणात यशस्वी ठरले. काही शास्त्रज्ञांनी सुचवलं की आपला मेंदू हा क्वांटम फील्डमध्ये लहरी पाठवतो आणि दुसऱ्याचा मेंदू त्याच लहरी पकडतो, जसा रेडिओ रिसिव्हर असतो. फरक एवढाच आहे की रेडिओच्या लहरी दिसतात पण विचारांच्या लहरी दिसत नाही. रेडिओच्या लहरी पकडता येतात पण विचारांच्या लहरी पकडता येत नाही. पुढचा आणि महत्वाचा भाग आहे तो म्हणजे चेतना. सर्व काही जोडणारा हा दुवा आहे.
आधुनिक क्वांटम सिद्धांत हेच सांगतो की चेतना, ज्याला कॉन्शियसनेस म्हणतो, हीच या विश्वाची मूलभूत शक्ती आहे. म्हणजे सर्व काही जे आहे ते पदार्थ, ऊर्जा, विचार हे चेतनेच्या एकाच स्रोतातनं उत्पन्न झाले. तुम्हाला नाही वाटत का असं? म्हणूनच जेव्हा दोन व्यक्तींची चेतना एकाच वारंवारतेवर म्हणजे फ्रिक्वेन्सीवर जुळते तेव्हा telepathy घडते. तेव्हा शब्दांची गरज नसते बरं का. ही टेलिपॅथीच खूप काही कामं करून जाते. भावना थेट प्रसारित होतात. Telepathy तुम्हाला जर विकसित करायची असेल तर मग कसं? तुम्हाला तुमच्या मनाचे विचार दुसऱ्यांच्या मनामध्ये रुजवायचे असतील तर कसं? तर त्यासाठी ध्यान आणि शांत मन असणं गरजेचं आहे. विचारांचा गोंधळ कमी झाला की ऊर्जा स्पष्ट होते. तुम्ही जेवढं मौन बाळगाल, भावनिक बंध मजबूत ठेवाल, प्रेम, करुणा, विश्वास हे ऊर्जा जुळवतात, सकारात्मक कंपन निर्माण करतात. तुमच्यामध्ये जर राग असेल, भीती असेल, तणाव असेल तर त्यामुळे या लहरी विस्कळीत होतात. मनाची एकाग्रता नसेल तरी पण या लहरी विस्कळीत होतात. एखाद्याचा विचार करताना जर मन तुमचं स्थिर असेल आणि तुमचा संदेश तुमच्या मेंदूने स्पष्टपणे प्रसारित केला, स्पष्टपणे कल्पना केली तर ती त्याच्यापर्यंत पोहोचते. Quantum physics अजूनही चेतना आणि टेलिपॅथीचं रहस्य पूर्णपणे उलगडू शकलेलं नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की आपण सगळेजण एका अदृश्य ऊर्जा जाळ्याने जोडलेलो आहोत. तुमचा प्रत्येक विचार विश्वामध्ये तरंग निर्माण करतोय आणि कुठेतरी कोणाच्या तरी मनामध्ये तो प्रतिध्वनित होतो. आणि म्हणूनच असं म्हटलंय की विचार हे बीज आहेत आणि विश्व हे बीजारोपणाचं त्याचं क्षेत्र. या टेलिपॅथीबद्दल तुमचं काय मत आहे? अशा कळत नकळत तुमच्या जीवनामध्ये काही टेलिपॅथीयुक्त घटना घडल्यात का? याचं उदाहरण जरूर कमेंट करा. पुन्हा भेटूयात क्वांटम फिजिक्स आणि पुढच्या विषयासह. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला ओम साईराम.